सचिन साठे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आपण आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्यामध्ये देखील रोष पाहायला मिळतोय. दादा, एकंदरीत काय सांगाल तुम्ही? या ठिकाणी आपण पाहतोय कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमले होते, सचिन साठेंचं तिकीट कापलं गेलेलं आहे, कसं पाहताय?
सचिन साठेचं तिकीट कापलं गेलं, पण त्यांचा जे कार्यकर्ते आहेत त्यांचा उत्साह अधिक वाढलेला आहे की त्यांनी अपक्ष इलेक्शन निवडून परत निवडून मतदार त्यांना निवडून देतील अशी पूर्ण इथं अपेक्षा आहे लोकांची. इथं जवळजवळ 200-300 लोक जमलेले आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, त्यांचा सल्ला घेऊन त्यांच्या सल्ल्यानुसारच ते इलेक्शन लढवतात. तर त्यांना लढ म्हणायचं हे फक्त आपलं जनतेचं काम आहे आणि त्यांना विजय करणं पण जनतेचंच काम आहे.
तुम्ही पाठिंबा दिला, एकंदरीत म्हणणं काय तुमचं?
पाठिंबा दिला म्हणणं नाहीये, पण ते निवडून येतील आणि निवडणूक लढावी हेच म्हणणं आहे आमचं.
एकंदरीत आपण पाहतोय सर्वांनी या ठिकाणी जमून जे आहे सचिन साठेंना विनंती केली की तुम्ही अपक्ष लढा. खरं तर भारतीय जनता पार्टीने अन्याय केल्यासारखं वाटतं.
खरंच शब्दात सांगतो की भारतीय जनता पार्टीने अन्यायच केलेला आहे, कारण सचिन भाऊ साठे ही व्यक्ती गेल्या 25-30 वर्षापासून सक्रिय राजकारण हा विषय बाजूला ठेवून जनतेची सेवा हेच कर्तव्य समजून आजपर्यंत ती व्यक्ती तळमळीने काम करतीये. कुठल्याही पक्षाची तिकीट फक्त एक राजकीय माध्यम म्हणून ते निवडतात. म्हणून माझं एवढंच मत आहे की सचिन भाऊंनी जर आपला सर्वे चांगला आहे तर त्या सर्वेमध्ये सचिन भाऊंनी अपक्ष म्हणून निवडून यावं, म्हणजे निवडणूक लढवावी, त्यांचा विजय निश्चित आहे आणि जो विजय होईल तो सत्याचाच विजय होईल, एवढंच मी सांगतो.
लोकांची काय भूमिका आहे? तर कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात रोष निर्माण केला होता त्यांनी, भारतीय जनता पार्टीने तिकीट नाकारल्यामुळं मोठा राग व्यक्त केला होता त्यांनी.
आमचा कुठल्याही राजकीय पक्षावर राग नाहीये आणि तो नसणारही आहे. फक्त सचिन भाऊंनी जे आता पाठ दर्शवलं की फक्त एक राजकीय माध्यम पाहिजे की कुठल्या तरी पक्षात जाऊन आपल्याला त्या पक्षाचं, कारण पक्षाची विचारधारा करणारी लोक आहेत की बाबा कमळ आहे तर आपलं निश्चित राहा. म्हणजे कमळाच्या बाबतीत लोकांची जी मतप्रतिक्रिया आहे की राजकीय माध्यम फक्त म्हणून एक पक्ष म्हणून जायचं काम आहे, नाहीतर आपला जो सर्वे आहे त्या सर्वेमध्ये सचिन भाऊंचे जे कामाचं हे आहे म्हणजे निश्चित फळ त्यांना मिळेल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
एकंदरीत आपण पाहतोय खरं तर मोठ्या प्रमाणात नाराजी नागरिक पण व्यक्त करतात आहे. म्हणजे नागरिक कुठल्या पक्षाचे नाही, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणचे, मात्र सचिन साठेंच्या प्रेमाखातर या ठिकाणी आले. काय वाटतं, त्यांच्यावर अन्याय झाला?
100% सचिन भाऊंवर अन्याय झालेलाच आहे. आज त्यांना प्रत्येक ठिकाणी शब्द दिलेला होता आणि तो शब्द परत मागे घेतलेला आहे. आपण म्हणू शकतो की त्यांचा केसांनी गळा कापलेला आहे. सचिन भाऊंवर मोठा अन्याय झालेला आहे. तरी आता कार्यकर्त्यांची भूमिका अशी आहे की या अन्यायाला जर वाचा फोडायची असेल तर अपक्ष निवडणूक लढवलीच पाहिजे आणि आपण जिंकून आलंच पाहिजे. ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे, सर्व या प्रभागातली नागरिकांची भावना आहे.
अपक्ष लढावा म्हणताय, एकंदरीत काय भूमिका घेतील सचिन साठे?
सचिन भाऊ आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं त्यांना फार प्रेशर आहे की ही निवडणूक लढवावी आणि आम्हाला असं वाटतं की सचिन भाऊ निवडणूक लढवतील आणि आम्ही ते जिंकून दाखवू.
दादा.